Rakkhantu sabba devatā sabba saṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Sādhu, sādhu, sādhu.
दानाची भावना आतून निर्माण व्हायला पाहिजे. आणि तुम्ही इतके दानी नाही होतो. मी तुम्हाला म्हणणार तुम्ही दानीच नाही आहे. दान देणारी व्यक्ती होती माता रमाई, दान देणारी व्यक्ती होती सावित्रीबाई फुले, दान देणारा व्यक्ती होता महात्मा फुले, दान देणारा व्यक्ती डॉक्टर babasaheb ambedkar, आणि दान देणारा हा जगातला पहिला व्यक्ती जर कोणी होता तो म्हणजे तथागत भगवान बुद्ध, ज्यांनी शिकवलं दानं ददयंतु सद्धाय शीलं रक्षन्तु सब्बदा भावना भीरता होंतु गच्छन्तु देवता गता. म्हणजे देवता जर ह्या भूतलावरती असतील ते तरी तुमच्या दानाला शरण जातील. अशा प्रकारे दानाची अवस्था तुमची राहिली पाहिजे. पण त्या दानाच्या अवस्थेतून तुमच्या शिलाची परिपक्वता व्हायला पाहिजे, शिलाच्या परिपक्वतेतून तुमची प्रज्ञा जागृत व्हायला पाहिजे. आणि ज्या दिवशी तुमची प्रज्ञा जागृत झाली त्या दिवशी तुम्ही बुद्धत्वाच्या मार्गाकडे वळायला पाहिजे. ही दान पारमी असते. मग तुम्ही बोधिसत्व म्हणता ना, त्यांनी आपले कितीतरी मुलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले मुलं गेले त्याची पर्वा नाही केली, फक्त एकच विचार केला, समाज परिवर्तन. आणि हे सर्वात मोठं दान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं आणि त्या दानातून आज तुम्ही उभे आहात. तुम्ही काय फेडणार त्यांचं दान हो? आहे का तुमची? हा, इथे चार बाया बसल्या असतील, सुंदरशा साडी घालून छानसा नाट नटकी नक्षा करून सानी, आणि त्यांचे साहेब गेले असतील, मग उमरग्याला गेले असतील, लातूरला गेले असतील, मुंबईला गेले असतील समाज प्रबोधनासाठी. रात्री बाईचा फोन होतो जातो, बाई हा बोला, ते म्हणजे लवकर या घरी, रात्रीचे 9 वाजले, तुम्ही बाहेर गेला तर मला कसं बसं होते. त्या माता रमाईने कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला विचारलं नाही, साहेब तुम्ही रात्री 1 वाजता येता की 2 वाजता येता, की फक्त इतकंच म्हणायचे, साहेब सुखरूप जा आणि सुखरूप या, कारण उद्याचा समाज तुम्हाला चेतवायचा आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी माता रमाईचं स्वप्न होतं. तुम्ही काय स्वप्न बघता? साहेब दिवाळी आली की मला एक साडी पाहिजे, सोन्याचा दागिना पाहिजे, अशा बाया मला नको. मला जर बाया पाहिजे तर सावित्रीबाई फुले सारख्या आणि माता रमाई सारख्या त्या दिवशी तुम्हाला घालणार, त्या दिवशी तुम्हाला कोणी थांबवू शकत नाही. लक्षात ठेवा. काय करतो आपण?
डॉक्टर babasaheb ambedkar जे कधीही सौंदर्याचे गुलाम झाले नाही आणि तुम्ही तुमच्या पतीला आणि पती आपल्या पत्नीला मोहाच्या सौंदर्यामध्ये गुलाम करत असेल तर हा समाज कधीही परिवर्तित होऊ शकत नाही. त्यागाची भावना पाहिजे आणि जोपर्यंत त्यागाची भावना राहणार नाही तोपर्यंत तुमचं अस्तित्व उभं राहणार नाही. हे कठीण वरदान. आपल्याकडे वर्षवास समाप्तीचे कार्यक्रम होतात ना, है ना? वर्षवास समाप्तीचे कार्यक्रम करायचे नाही, अजिबात नाही. कोणी सांगितलं? कुठल्या ग्रंथामध्ये लिहिलंय? सुत्त पिटकमध्ये लिहिलंय का अभिधम्म पिटकमध्ये लिहिलंय की विनय पिटकमध्ये लिहिलंय की वर्षवास समाप्ती नाही? बुद्धाच्या धम्मानुसार फक्त आणि फक्त वर्षवासाची सुरुवात होते आणि त्या वर्षवासाची समाप्ती कठीण चीवरदानाच्या माध्यमातून होते. वर्षवास समाप्त होत नाही. पण आपण तुम्ही म्हणल्याप्रमाणे धम्मग्रंथ वाचन केलं, हे वाचन केलं, ते वाचन केलं, तुम्ही बुद्धांचं धम्म कितीही वाचन करा तरीही कळणार नाही, कारण तुम्हाला हे माहित नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा सेंटेन्स कुठून घेतला? सुत्त पिटक मधून घेतला, विनय पिटक मधून घेतला, अभिधम्म पिटक मधून घेतला, अंगुत्तर निकाय मधून घेतला, दिग्ग निकाय मधून घेतला, मध्यम निकाय मधून घेतला. जोपर्यंत हा रेफरन्स तुम्हाला सापडणार नाही तोपर्यंत तुम्हाला बुद्ध धम्म कधीही कळणार नाही. आणि पठण कोणी करायचं असते हो? पठण नाही करायचं, अध्ययन करायचं. आम्ही 3 महिने डॉक्टर babasaheb ambedkar यांनी लिहिलेला धम्मग्रंथ वाचून काढला नाही. वर्षवासाची सुरुवात करा. तुमच्याकडे विहार नसतील, विनय जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत भारतामध्ये धम्माचा प्रचार मोठ्या प्रमाणात होऊ शकत नाही. बुद्धाला विचारलं, भगवान तुम्ही गेल्यानंतर आमचा शास्ता कोण, आम्हाला मार्गदर्शन करणारा व्यक्ती कोण? आनंद बुद्धाला विचारायचा. तेव्हा बुद्धाने आनंदाला उत्तर दिलं की आनंदा, माझ्याकडे जे सर्व काही होतं एक पिन इतकं सुद्धा शिल्लक ठेवलं नाही, सर्व मी संघाला आणि माझ्या उपासक उपासिकांना ज्ञानाचे सर्व धडे दिले. आता माझ्याकडे काहीच नाही. पण भगवान तुमच्या नंतर या समाजाला शास्ता तर पाहिजे, तुमच्या नंतर या समाजाला कोणी गुरु तर पाहिजे, आम्हाला गुरु पाहिजे. मग कमीत कमी तुम्ही तो गुरु तर त्याचं गुरुचं उत्तरदायित्व तर सांगून जा, तो दुसरा गुरु कोण?
तर बुद्ध शासनामध्ये वंश परंपरा नाही बरं का. बुद्धांनी राहुलाला आपला उत्तरदायित्व नाही दिलं, सारीपुत्र मोगलांना दिलं नाही, आनंदाला दिलं नाही. बुद्धांनी सांगितलं धम्मंच विनयंच. काय सांगितलं? धम्मंच विनयंच. धम्म आणि विनय हे माझे गुरु आहेत, माझ्या नंतर सुद्धा ह्या समाजाचे हे दोनच गुरु राहतील, धम्म आणि विनय. तुम्ही धम्मशील व्हा आणि विनयशील वागा, मग तुम्हाला कोणी काय करू शकत नाही. आणि मग विनय काय म्हणतो की वर्षवास जर करायचा असेल तो उपासकांनी वर्षवास करायचा नसतो, वर्षवास करायचा असतो भिक्षूंनी. जो उपसंपदित आहे, सामनेर पण नाही, जो उपसंपदित आहे त्या भिक्षूंनी. आणि कमीत कमी विनयानुसार एका विहारामध्ये 3 भंतेनी वर्षवास करायला पाहिजे. किती भंतेनी? 3 भंतेनी. 2 जरी करत असतील तरी त्याला वर्षवास मानला जात नाही, आणि एक जरी करत असेल तरी त्याला वर्षवास मानला जात नाही. आपण तर विनयाची सर्व उधारपट्टणीच करून टाकतो पूर्ण. धम्म विनय कम्मा हे अजून कोणाला कळलं पण नाही. पातिमोक्ष काय हेही कळलेलं नाही आहे. पवारणा काय हेही कळलेलं नाही. आता मला सांगा, ह्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठल्या तरी एका तरी विहारामध्ये पवारणा झाली का? पवारणा झाली? पातिमोक्ष झाला नाही. पातिमोक्ष म्हणजे भिक्षूंना विनयामध्ये ऍज it ठेवण्याचा सूत्र म्हणजे पातिमोक्ष. आणि पवारणा म्हणजे त्यांनी ते विनय पालन केले की नाही केले याच्यासाठी त्याच्यातून विचारपूस केली जाते, आणि मग तो जर चुकला असेल तर त्याला मार्गदर्शन केलं जाते. तेही झालेलं नाही. त्याच्यामध्ये उपासक अजिबात जात नाही, उपासकाला एंट्री नाही. आणि मग हे केल्यानंतर मग हा तुमचा कठीण चिवरदानाचा कार्यक्रम होतो. वर्षवास करू नका किंवा वर्षवास समाप्ती बी करू नका. जर तुम्ही धम्म परिषद घेतली आणि तुम्हाला खरंच वाटते की नाही इथे एक चांगलं धम्माचं संस्काराचं केंद्र उभं व्हायला पाहिजे, तर आधी तुम्ही विनयामध्ये या, भिक्षूंना विनयामध्ये आणा आणि दोन्ही विनय एकत्रितरित्या चालवा. तुम्ही 10 वर्ष, मी तुम्हाला बुद्धाच्या मंगल मैत्रीच्या नुसार सांगतो, 10 वर्ष वाट बघायची नाही. तुमच्यामध्ये धम्म आणि विनय असेल तर एका वर्षात तुमचं बुद्धिगर बनल्याशिवाय राहणार नाही.
एका वर्षात. पण काही उलट सिद्ध करू नका. भारतीय बौद्ध महासभा सांगितलं म्हणून वर्षवास केला, काही गरज नाही. आम्हाला वरतून ऑर्डर आला, काही गरज नाही. अरे बुद्धांनी ऑर्डर दिला नाही हो, बाबासाहेबांनी ऑर्डर दिला नाही, हे कोण ऑर्डर देणार आहे? इथे ऑर्डर नसतो, इथे का असतो? उपदेश असतो. शब्दाचा फरक जाणून घ्या. वरतून ऑर्डर आला म्हणजे काय, वरतून ऑर्डर आला म्हणजे काय? लिखित संविधान नाही आलं तुमच्यासाठी, वरतून ऑर्डर आला. उपदेश करा, मार्गदर्शन करा. मार्गदर्शन केल्याने मार्ग मिळेल, ऑर्डर दिल्याने मार्ग मिळणार नाही बरं का. बुद्धाने सांगितलं, मी कधीच लोकांवरती ऑर्डर करणार नाही, मी लोकांना उपदेश करणार आणि लोकांना परिवर्तित करण्यासाठी पण मी सरत भिक्खेवे चारिके करणार नाही, मी फक्त लोकांना प्रबोधन करणार. बदलायचं की नाही बदलायचं त्यांनी ठरवायचं, आपलं काम आहे फक्त प्रबोधन करणं. बदलायचं की नाही बदलायचं ते तुम्ही ठरवायचं. भूक जर तुम्हाला लागली असेल तर तुमचं जेवण मी जर केलं तर तुमची भूक शांत होणार नाही, ते तुम्हाला खा लागेल. आणि म्हणून तुम्हाला भूक लागू द्या. आजच्या धम्म परिषदेमध्ये मला भूक लागली आहे माझ्या स्वतःच्या कल्याणाची, मला भूक लागली आहे माझ्या परिवाराच्या कल्याणाची, आणि मला भूक लागली आहे माझ्या समाज कल्याणाची. आणि मग भूक लागू द्या. आता मला भूक लागली माझा समाज बदलण्याची. अशा प्रकारची भूक लागेल तर काहीतरी काम होईल, नाही तर कुठली तरी भूक लागली, भूक तर आपल्याला लागते. रविवार आला की एक भूक आपल्याला लागतेच लागते, खट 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 आवाज येतो मस्त. पैसे असतील किंवा नसतील, बायकोच म्हणते काहीतरी घेऊन यावं, आज काहीतरी झणझणीत खाऊशा वाटते. त्या माता रमाईने कधीच म्हटलं नाही की साहेब संडे आला मंडे आला काही झणझणीत घ्या. ती म्हणायची साहेब संडेला सुट्टी आहे, बघा आणखी 10 लोकांना प्रबोधन करताय तर निघून जा. पण आमची बाई डायरेक्ट बाजारच आठवतो, जाणो आणा ना काहीतरी, माझा भाऊ आला, माझा काका आला, माझा मामा आला. नाही, भूक लागू द्या, आधी भूक लागू द्या शिक्षणाची. शिका आणि अशा पद्धतीने शिका की तुम्ही तुमच्या शिक्षणाच्या माध्यमातून तुम्हाला हे ज्ञान व्हायला पाहिजे, यानंतर मी कधीही कोणाच्या गहना बनणार नाही, म्हणजे गुलाम बनणार नाही. कारण शिक्षण तुम्हाला गुलामीतून बाहेर काढतो. अशा प्रकारे हे कठीण वरदान, हे कठीण वरदान कमीत कमी 3 घंटे राहिले पाहिजे. आणि कठीण वरदान करत असताना चिवर संघाला दान जाते. संघ डिसाईड करेल की ते कुठल्या भंतेला दान द्यायचं, आणि मग ज्या भंतेला संघ विचार करून ते चिवर दान देतो त्या भंतेच्या जीवनातला तो दिवस म्हणजे एक प्रकारचा नवीन जन्म झाल्यासारखा दिवस असतो. आपल्याकडे काय नाही. वर्षवास म्हणजे 4-5 जसे आजची धम्म परिषदेला भंते बोलवले, फाडा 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 भाषण ठोकला की काय कुठे विनय आहे कुठे धम्म, काय घेणं नाही, अशी ती परिस्थिती आहे. जोपर्यंत विनय नाही करणार तोपर्यंत आमचं परिवर्तन होणार नाही. विनय समजून घ्या, धम्मंच विनयंच. तर ही परिस्थिती आहे. मला जे तुम्ही काही डिमांड केली आहे बुद्ध मूर्तीची, बुद्ध मूर्ती देईल. ज्या दिवशी तुमच्या इथं विहार बनेल त्या दिवशी मी तुम्हाला बुद्ध मूर्ती देईल, ते माझी जबाबदारी. पण आधी ह्या बंजर जमीनमध्ये जर तुम्ही भंते सुमितच्या मार्गदर्शनाखाली कष्ट जरी केलं असेल, पण त्या कष्टाची कास मात्र आयुष्यभर चालू द्या, कारण का त्या कष्टामध्येच उद्याचं परिवर्तन आहे आणि त्या एकतेमध्ये उद्याचं परिवर्तन आहे. नाहीतर आज जसं गॅसवर भांड ठेवतो, भांड लई तापते आणि त्यात पाणी टाकलं ते पण तापते, गॅस बंद, भांड बंद, पाणी थंड झालं. वर्ष दोन वर्षामध्ये पूर्ण मुवमेंट थंड होऊन जाते आपली. असं काय आपली मुवमेंट थंडही करू नका. जिज्ञासा, जितकी जिज्ञासा तुमची राहील तितकं तुमचं परिवर्तन होत राहील. जिज्ञासा पाहिजे हे करण्याची, ते करण्याची. 5 अवस्था होत्या बुद्धाला बुद्धत्व प्राप्त. एक पहिली अवस्था जेला म्हणतात जातीपी दुःखा, जरापी दुःखा, व्याधीपी दुःखा, म्हणजे जन्म. प्रत्येकाला जन्म झालाय, ही पहिली गरज. पण जन्म झाला, जन्म झाला ही माझी गरज नव्हती बरं. माझा जन्म देण्याची गरज ही माझी नव्हती, हे माझ्या आई वडिलांचं कर्म होतं. त्यांनी न कळत मला जन्म दिला. त्यांनी का स्वप्न बघितलं नव्हते? नाही. त्यांनी आपल्या ईर्ष्यापोटी, त्यांनी आपल्या वासनेपोटी माझा जन्म दिला. लक्षात घ्या, फार कटू बोलतो, कळणार नाही नंतर तुम्हाला. हा अभिधम्म पिटकचा शब्द आहे. लग्न झाल्यानंतर कुठलीच पती पत्नी किंवा दोन जे कपल असतील त्यांच्यामध्ये भविष्याची निर्मिती कधीच होत नाही. त्यावेळेस त्यांच्या त्या तारुण्याची कल्पना साधलेली असते, तारुण्याची, आणि त्याच्यामध्ये हा एक नवजीवन बाळाचा जन्म होतो.
म्हणजे ते जे एकत्र आले त्यांच्या एकत्रीकरणामध्ये पण परिवर्तन नव्हतं, तर ह्या व्यक्तीमध्ये कसं परिवर्तन राहील? नाही राहणार. आणि मग झालंय, बाळ झालंय म्हणून हे सामाजिक जबाबदारी आमच्यावरती लादल्या जाते. हे तू बाप आहे, तुला तुझ्या मुलाची देखभाल करायची आहे. हे तू आई आहे, तुला तुझ्या मुलाची देखभाल करायची आहे. ही सामाजिक जबाबदारी, पारिवारिक जबाबदारी आमच्यावरती लादली जाते आणि आम्ही ते निभवतो.
तुम्ही सापडू शकता, तुमचा शोध होऊ शकतो आणि तुमची स्वतःची ओळख निर्माण होऊ शकते. ते म्हणजेच खऱ्या अर्थाने ह्या भूतलावरती सुखी व्यक्ती. मग त्यातले 350 करोड जे लोक आहेत ते धार्मिक अवस्थेमध्ये आहेत. म्हणजे ते मुस्लिम असतील, शीख असतील, ईसाई असतील, बुद्धिस्ट असतील, ज्युरिस्ट असतील, जे कोणी असतील ते 350 करोड आहेत.
मड्यावर टाकायला. मग ते घेऊन येते. घेऊन आल्याच्या नंतर ते फार मोठा कपडा असते, ते फार मोठा कपडा त्या बापाच्या अंगावर टाकते. हे मरायला आलंय तरी ते म्हणतंय, इतना कपडा मत डालो, इसमें से आधा निकाल के रख. ते म्हणताय, पप्पा जी आप तो कभी अच्छे कपडे नहीं पहने, रहने दो. तर त्यावेळेस ते म्हणतंय की अरे बाबा, तुम्ही मेल्यावर तुमच्या कामाला येईल ना ते. म्हणजे अशी काही लोक असतात की ती संपत्ती सोडायला तयार नसतात. म्हणून बुद्धांनी सांगितलं की तुम्ही दान देणारे आणि दान देण्यासाठी सांगणारे उपासक झालं पाहिजे, तरच आपण हे काम मोठं करू शकतो. आता आपण ठरवायचं की आता मी आलो जन्माला, आता मरणार आहे काही दिवसांनी, तर त्याच्या अगोदर इथं बुद्धविहाराचं काम चालू करायचं आहे. इथं आम्हाला 10 कॉलमचं काम करायचंय.